श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे माननीय डॉक्टर श्री प्रवीण भगवान बाबर यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. डॉक्टर साहेब, या मालिकेमध्ये पाचवा प्रश्न तुम्हाला आमचा असा आहे की कोणताही डॉक्टर हा 24 तास सेवेला बांधील असतो. मग या तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून तुमचे काही छंद असतील तर ते छंद तुम्ही जोपासता का? आणि जर जोपासत असाल तर ते कोणते? आणि छंद जोपासण्यामुळं तुमच्या एकूणच जीवनावर त्या छंदाचा कसा परिणाम होतो ते आमच्या दर्शकांना सांगा.
एकंदरीत दैनंदिन शेड्यूल फार बिझी राहतं. त्यातही वेळ काढून काही छंद जोपासायलाच पाहिजे. त्यामध्ये वाचनाची आवड आहे मला, अवांतर वाचन, वैद्यकीय क्षेत्र सोडून.
बरं बरं. अवांतर वाचन. हं.
तर वाचनासाठी मी आवर्जून वेळ काढतो. आताही म्हणजे OPDमध्ये जेव्हा रिकामा वेळ राहतो त्यामध्ये नेहमी एक पुस्तक माझ्यासोबत असतं.
हं, हं, हं. पुस्तक
वेळ भेटेल तेव्हा मी ते वाचत राहतो. त्यातून होतं हे की वैद्यकीय क्षेत्र सोडून इतर क्षेत्रातलीही माहिती, सामाजिक बांधिलकी, समाजामधल्या बाकीच्या ज्या गोष्टी चालू आहेत त्याबद्दल, साहित्यातल्या काही गोष्टी, याच्यातलेही बरेच अनुभव आपल्याला येत राहतात, वाचायला मिळतात, येत राहतात.
वाचायला मिळतात.
वाचन सोडून क्रिकेट
बरं.
खेळण्याचा छंदही मी आवर्जून जोपासतो.
मग क्रिकेट केव्हा खेळता मग तुम्ही?
क्रिकेट जेव्हा अधूनमधून वेळ मिळतो, विकेंडला, इव्हिनिंगला, जेव्हा आता शेवटी जसं मी आमचं वेळ मिळेल तसंच असतं.
पहाटे, संध्याकाळी असं काय? वेळ मिळेल तसं.
आणि IMA premier league म्हणून आपण दरवर्षी डॉक्टरांचे स्पोर्ट्स इव्हेंट अरेंज करतो.
बरं बरं बरं. स्पर्धा भर. हां.
त्यामध्ये मी इथं आल्या मी 2 वर्ष खेळतो आहे.
हं, हं, हं.
आणि सोलापूरमध्ये असतानाही IMA Solapur ची पण क्रिकेट ॲन्युअल इव्हेंट असते, त्यामध्येही मी फिजिशियन 11 टीममधून खेळत होतो.
हं, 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 हं. हं, हं.
तर मागच्या 2 वर्षापासून
मग क्रिकेटमध्ये तुमची स्पेशालिटी कुठली आहे? Bowler, batsman, fielder?
Bowler आणि बॅटर, हो, बॅट्समन दोन्ही ऑलराऊंडर म्हणून मी खेळतो, अष्टपैलू म्हणून खेळतो.
बॉलर म्हणून. हं, हं. म्हणजे अष्टपैलू म्हणून तुम्ही. हं, हं.
सांगण्यास आनंद होतो की मागच्या 2 वर्ष झालं आम्ही सोलापूर IMA जे स्पर्धा आहे त्यामध्ये फायनलिस्ट आहे, म्हणजे फायनल आम्ही जिंकतो आहे.
हं, हं. बरं बरं बरं. हां, हां.
आणि मागच्या वर्षीचं जो IMA सोलापूरचा क्रिकेट इव्हेंट झाला, त्यामध्ये मी प्लेअर ऑफ the टुर्नामेंटही होतो आणि फायनलचा मॅन ऑफ the मॅचही होतो.
हं. बरं, बरं, बरं. Man of the match. वाह!
हो. त्यानंतर यावर्षी जी पंढरपूरमधले IMA क्रिकेटची टुर्नामेंट झाली, त्यामध्ये आम्ही फायनल जिंकलो आणि त्या फायनलमध्येही मी man of the match होतो.
हं. बरं. Man of the match. वाह! मग या खेळाचा तुमच्या व्यक्तिगत जीवनावर काय परिणाम होतो? म्हणजे तुम्ही खेळ म्हणा किंवा छंद जोपासता, वाचन करता, त्याचा सकारात्मक परिणाम कसा होतो तुमच्या ह्याच्यावरती?
तर वाचनाचं सांगायचं झालं तर जसं म्हटलं की पुस्तके जगायला शिकवतात किंवा
हं, हं. एक चांगला मित्र, पुस्तक म्हणजे चांगला मित्र असतो.
हो, चांगला मित्र कमी काळामध्ये एक फार मोठा अनुभव आपल्याला देऊन जातात.
हो, हो, हो. त्या लेखकाचा पूर्ण आयुष्याचा अनुभव आपल्याला
दुसऱ्या पूर्ण आयुष्य, हो, त्याच्या जे लेखकाचा जे मत आहे किंवा जे काही आयुष्य आहे ते आपल्याला फार कमी वेळामध्ये ते उलगडून सांगून जातात.
पुस्तकाच्या माध्यमातून मिळतो. हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे बरेच अनुभव येत राहतात. आणि
आणि क्रिकेटमुळं काय फायदा होतो?
क्रिकेटमुळं एक क्रिकेट किंवा कोणतं मी व्हॉलीबॉलही खेळण्याचा छंद होता. आता सध्या तो जोपासायला मला जमत नाही आहे, पण काही वर्षापूर्वीपर्यंत मी व्हॉलीबॉलही रेग्युलर खेळायचो.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर व्हॉलीबॉल आणि क्रिकेट अशा मैदानी खेळांमुळे एक सहकार्याची भावना राहते, खेळाडू वृत्ती राहते, यश अपयश पचवण्याची क्षमता राहते.
हं, हं. पासून.
अलीकडे आपण बघतो बऱ्याच न्यूजमध्ये आपण ऐकतो की एखाद्या फेल्युअरमुळं लोकं खचून जातात, नैराश्यामध्ये जातात, काहीजण त्या पुढचेही पाऊल उचलतात.
हं, हं, हं. ताणतणाव येतो. हां, नैराश्यात जातात. हं. हं, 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 हं.
तर अशा वेळी खेळातले अनुभव फार जीवनामध्ये मदत महत्त्वाचे असतात आणि मदत करून जातात.
महत्त्वाचे असतात.
तर यश अपयश पचवण्यासाठी ती ताकद देऊन जातात.
हं, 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 हं.
त्याचबरोबर सहकार्याची भावना म्हणजे टीमवर्क कसं केलं पाहिजे तेही स्पोर्ट्समधून आपल्याला शिकायला मिळतं. या व्यतिरिक्त स्पोर्ट्सच्या निमित्तानं बरेच संपर्क वाढतात, आपले कॉन्टॅक्ट्स वाढतात, नवीन नवीन मित्र तयार होतात.
हो, हो. ओळखी होतात नवीन तयार.
हो. पंढरपूरमध्ये मी जेव्हा मागच्या वर्षी जॉईन झालो, म्हणजे कामासाठी आलो 2000 जानेवारीमध्ये, त्याच दरम्यान आपला इथला हा इव्हेंट होता.
इव्हेंट होता. हां, हां.
त्यामुळं सुरुवातीच्याच काळामध्ये या स्पोर्ट्स इव्हेंटमुळं माझ्या पंढरपूरमधल्या बहुतेक डॉक्टरांशी ओळखी होऊन गेल्या.
डॉक्टरांची ओळखी झाल्या. हं, हं.
तर अशा हां.
ते असे फायदे आहेत त्याचे. हं. म्हणजे पुस्तक वाचल्यामुळं बुद्धीला चालना मिळते, बौद्धिक खाद्य मिळतं आणि त्याचबरोबर मैदानी खेळ खेळल्यामुळं खेळाडू वृत्ती वाढीस लागते. अतिशय छान आणि समर्पक सल्ला डॉक्टर साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. डॉक्टर साहेब, धन्यवाद.